नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे, आधी हिंदुत्व सोडलं, आता देशभक्तीही. मित्रहो, लोकसभा निवडणूक संपली, आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाच्या आशा म्हणजे राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत आणि भाजपला जे थोडं कमी यश मिळालं तर त्या धक्क्यातून ते अजून पूर्णपणे सावरलेले नाही आहेत. त्यामुळे दोन विरुद्ध टोकाच्या प्रतिक्रिया त्यांच्या वर्तुळात वावरल्यानंतर दिसून येतात. शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस, पृथ्वीराज चव्हाण वगैरे वगैरे हे आता लोकांना सांगत सुटलेत की सत्ता बदल विधानसभेच्या निवडणुकीत शक्य आहे बरं का, महाराष्ट्रात आपलं सरकार पुन्हा येऊ शकतं आणि त्यासाठी सामंजस्याची भूमिका ते घेऊ पाहत आहेत जागा वाटपाच्या संदर्भामध्ये. असं ठरलंय साधारणपणे, कानावर येते की प्रत्येक पक्षाने, हे तीन जे पक्ष आहेत, प्रत्येक पक्षानं शंभर जागा आपल्याला लढवायच्या असं ठरवायचं आणि एकत्र बसायचं. कुठली जागा योग्य आहे, कुठली जागा जिंकून येण्यासारखी आहे वगैरे वगैरे, आणि मग वाटाघाटी करायच्या. पण शक्यतो जागा वाटपावरनं जोरदार अशी भांडणं करायची नाहीत, कारण आपल्याला जिंकून यायचं आहे, सत्ता हवी आहे, सहावा मजला मंत्रालयाचा, तिथे आपल्याला बसायचं आहे. त्यामुळे त्यांची भूमिका सामंजस्याची आहे. मोदींची गॅरंटी संपली आहे, हे त्यांचं घोषवाक्य आहे. मोदींना आता काही बाजारात काही त्यांना आता किंमत नाही आहे, त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही असं ते म्हणतायत. आणि उद्धव ठाकरे तर असं म्हणतायत, जे देशभक्त आहेत आणि जे लोकशाही प्रेमी आहेत त्यांनी आम्हाला निवडून दिलं आहे. आता हिंदुत्व त्यांनी सोडलंच आहे उद्धव ठाकरेंनी, आता देशभक्ताची नवी व्याख्या ते करतायत की काय पाहू, पण देशभक्तांनी त्यांना निवडून दिलं आहे. म्हणजे मोदींच्या लो पक्षाला आणि मोदींच्या युतीला ज्यांनी निवडून दिलं आहे ते देशभक्तीत थोडे कमी पडत आहेत, लोकशाही प्रेमामध्ये थोडे कमी पडत आहेत. लोकशाही प्रेम ज्यांचं जास्त आहे आणि देशभक्ती जास्त आहे त्यांनी उद्धव ठाकरेंना निवडून दिलं आहे. आता हे कसं ते पाहू.
याच्या उलट तुम्ही एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या वर्तुळात जर शिरलात आणि कानोसा घेण्याचा प्रयत्न केलात तर अजून पूर्णपणे त्यांना तो धक्का पचवता आला आहे आणि त्यांनी आता आत्मचिंतन केलं आहे आणि जोरदार शड्डू ठोकून कामाला लागलेत विधानसभा निवडणुकीला, असं अजून तरी दिसत नाही. शिवसेनाकडून, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनाकडून शिवसेनेकडून असं सांगितलं जातं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ज्या जागा मिळवल्या, आमचं स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त असल्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीत जागा वाटप करताना मोठ्या भावाची भूमिका आमच्याकडे राहणार. त्यामुळे आता मोठा भाऊ कोण याच्यात वाद पेटण्याची, याच्यावर वाद पेटण्याची शक्यता आहे. तर माझं म्हणणं असं आहे की जर तुमचा राम हा आदर्श असेल तर रामायणामध्ये जो मोठा भाऊ असतो त्याने अधिकात अधिक त्याग करायचा असतो आणि धाकट्या भावाच्या हातात राज्य सोपवून वनवासाला जायचं असतं. त्यात सगळ्या कुटुंबाचं हित आहे, त्यात राज्याचं हित आहे, एकंदर विश्वमांगल्य त्याच्यातच आहे असं मानायचं असतं. त्यामुळे मोठ्या भावाची भूमिका स्वीकारताना विचार करा. मोठ्या भावाची भूमिका आम्हाला हवी आहे असं म्हणताना विचार करा. त्यांनी आत्मचिंतन केलंय, आत्मशोध घ्यायला सुरुवात केली असं वाटत नाही. त्यांचं दोन कारणांनी पराभव झाला आहे असं मला वाटतं. एक म्हणजे उद्धव ठाकरे हे गद्दार आहेत, त्यांनी हिंदुत्व सोडलं, त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा, स्वतःच्या वडिलांचा विश्वासघात केला, शिवसेनेचा विश्वासघात केला, जनादेश लाथाडला. जनादेश होता भाजप आणि शिवसेना या युतीने राज्य करावं, पण तसं झालं असतं तर उद्धव ठाकरे कदाचित मुख्यमंत्री झाले नसते, तर त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. म्हणून त्यांनी भाजपशी मैत्री तोडली. भाजपची मैत्री ही बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजन यांनी ती अभूतपूर्व घटना घडवून आणली होती. उद्धव ठाकरेंना त्याचं काही महत्त्व वाटलं नाही, ते वडिलांनासुद्धा मानत नाहीत असं दिसतंय. पण हे सगळं सर्वसामान्य शिवसैनिकाला पटवून देण्यामध्ये मराठी माणूस कमी पडला, मराठी विचारवंत पत्रकार कमी पडले.
याचा अर्थ अजूनही विच वैचारिक विश्व महाराष्ट्राचं हे शरद पवारांना बांधील आहे, ते सत्य काय हे सांगत नाही. तर या निवडणुकीमध्ये गद्दार उद्धव ठाकरे कसे आहेत हे तुम्हाला पटवून द्यावं लागेल. दुसरा जो घटक आहे तो म्हणजे मुसलमानांनी एक गठ्ठा मतं या महाआघाडीला दिलेली आहेत, महाविकास आघाडी म्हणजे पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस, पृथ्वीराज चव्हाण आणि पाटोळे वगैरे. त्यांनी का दिलंय मत यांना एक गठ्ठा? कारण त्यांना हिंदू हिताची गोष्ट जे लोक बोलतात ते त्यांना पसंत नाही. शिवसेना, भाजप हे हिंदू हिताची गोष्ट बोलतायत ते त्यांना पसंत नाही. आता मग हिंदू हिताची गोष्ट जे बोलतात त्यांनी याचा गंभीरपणे विचार करायला पाहिजे, पण तो त्यांनी अजून केलेला नाही. मुसलमान हा घटक घेऊन आपण या विषयावर आपल्याला काय कळतंय ते पाहू. गेल्या दहा वर्षामध्ये या देशावर मोदींचं राज्य आहे. मोदींची गॅरंटी म्हणजे काय ते दिसून आलेलं आहे. मोदींनी सर्वसामान्य नागरिकाला जीवनाच्या मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून अतोनात कष्ट घेतले. पिण्याच्या पाण्यापासून, शौचालयापासून, धान्य आणि अनेक गोष्टी, गॅस मिळवून देणं वगैरे. तसं करताना हा हिंदू, हा ख्रिश्चन, हा मुसलमान, हा बुद्ध असा भेदभाव त्यांनी केला नाही. त्यांनी सर्वांना नागरिक मानलं, सर्वांना भारतीय मानलं, सर्वांना आपलं मानलं, असं हे सरकार होतं. सगळ्यांना कल्याणकारी योजनांचा लाभ मिळाला. ही सरकारची भूमिका झाली. सर्वसामान्य हिंदूची भूमिका काय आहे? मुसलमान आपल्याला मत देत नाही तेव्हा त्यांच्याशी आपण कोणत्याही प्रकारे संबंध ठेवायचा नाही, अशी काही भूमिका हिंदूंनी घेतलेली नाही. हिंदूंचे घराबाहेर पडल्यानंतर ते जे व्यवहार आहेत, मग ते रिक्षात बसणं असो, ते कोणाकडून दूध घेणं असो, कोणाकडून किराणा मालाची खरेदी करणं असो किंवा कोणाकडून फुलं, उदबत्त्या, धूप घेणं असो, तो मुसलमान आहे का हिंदू आहे हे हिंदू बघत नाहीत. तो मुसलमान असला तरी त्याच्याकडून घेतात, परंपरा आहे, वर्षानुवर्ष आम्ही घेतोय. त्यामुळे हिंदू सरकार आणि हिंदू जनता या देशातली मुसलमानांशी वाईट वागत नाही, आपपरभाव ठेवत नाही, त्यांना आपलंच मानते हे सिद्ध झालेलं आहे. पण मुसलमान तसं करायला तयार नाहीत. ते असं म्हणतात, आम्ही एक गठ्ठा मत ज्यांना राम मंदिर नकोय त्यांना देणार, आम्ही एक गठ्ठा मत ज्यांना भाजप नकोय त्यांना देणार, कारण भाजप हा हिंदू हित करतो. हिंदू हित म्हणजे अखंड भारत.
मग मुसलमानांना अखंड भारत नको आहे, त्यांना अनेक पाकिस्तान निर्माण व्हायला हवेत. हिंदू हित म्हणजे कॉमन सिव्हिल कोड, समान नागरी संहिता, ती मुसलमानांना नको. हिंदू हित म्हणजे काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे असं म्हणणं मुसलमानांना हे नको आहे. काश्मीर तीनशे सत्याहत्तर तीनशे सत्तर अनुच्छेद राहायला पाहिजे आणि काश्मीर हा भारतातून भारतापेक्षा थोडासा वेगळा, त्यांचं सार्वभौम असं त्यांना जागा, त्यांना स्थान मिळालं पाहिजे. त्यामुळे हिंदू हिताशी कोणत्याही प्रकारे मुसलमान जुळवून घ्यायला तयार नाहीत आणि हे आपण करू शकतो, वर्षानुवर्ष आपण केलं आहे, आपल्याला अभय आहे या देशात अशी त्यांची समजूत आहे. आता ही समजूत खोटी पाडायची की नाही हे हिंदूंनी ठरवायचं आहे. हिंदूंनी आता निर्णय घ्यायचा आहे की तुम्ही आमच्याशी कसेही वागलात तरी आम्ही तुमच्याशी प्रेमानंच वागू, मग आमचं त्यात हानी झाली तरी चालेल, आमचं सरकार गेलं तरी चालेल, आमच्या हातात सत्ता राहिली नाही तरी चालेल, प्रभुत्व राहिलं नाही तरी चालेल, पण आम्ही तुमच्याशी प्रेमानंच वागू. हा गांधीवाद झाला. आणि आम्ही इतकं कंठशोष करून तुम्हाला सांगतोय की तुम्ही आमचेच आहात, आम्ही आमच्या सगळ्या कल्याणकारी योजना आपपर भाव न दाखवता सगळ्यांसाठी समान भूमिकेतून राबवतोय, समान न्यायानं आम्ही ते लाभ सगळ्यांना देतो आहोत. तरी जर तुम्ही आमच्याशी शत्रुत्वानं वागणार असाल आणि आमची सत्ता येऊ नये म्हणून कटिबद्ध असाल तर आम्ही तुमच्याशी का व्यवहार ठेवावा असा विचार कधीतरी हिंदूंच्या मनात येईल. मग ती वेळ कधी येणार आहे? ती वेळ आत्ता पण येऊ शकते, विधानसभा निवडणुकीच्या आधी पण येऊ शकते. आणि मग मुसलमानांना ही एक संधी विचार करण्याची आपण दिली पाहिजे की आम्ही गांधीवादानं यापुढे वाटचाल करणार नाही आहोत, आम्ही सावरकरवाद स्वीकारू शकतो जशास तसं. याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या वाचून, विरोधाल तर तुमचा विरोध उच्छेदून. हिंदू एकट्याच्या बळावर भारताचं भवितव्य घडवू शकतात असा जर हिंदूंनी निर्धार केला तर मुसलमानांना फेरविचार करावा लागेल. आता आपण एकगठ्ठा मतं द्यायची का नाही, का उमेदवाराची योग्यता, पक्षाची योग्यता, निवडणुकीचा कार्यक्रम, घोषणापत्र बघून मतदान करायचं.
ही खरी लोकशाही आहे आणि हीच देशभक्ती आहे हे उद्धवला पण कळेल. जर मुसलमानांनी असं केलं, उमेदवाराची योग्यता, पक्षाची योग्यता, पक्षाचं घोषणापत्र बघून मतदान करायचं, एवढीच लोकशाही निष्ठ अशी ही अपेक्षा आहे मुसलमान समाजाकडून. त्यांच्याकडून आणखीन काही वेगळी अपेक्षा नाही आहे. याचा ते विचार करतील का? विचार नाही करणार असं गृहीत धरून चाला आणि त्यांना विचार करायला लावायचा का हे हिंदूंनी आता ठरवलं पाहिजे. तेव्हा हिंदूंच्या हातात सगळं काही आहे. विधानसभा निवडणुकीत सत्ता आपल्याकडे ठेवायची की नाही हे हिंदूंना सहज शक्य आहे. त्यांनी फक्त विचार करायला पाहिजे की गद्दार कोण हे लोकांना पटवून दिलं पाहिजे आणि मुसलमानांना हे सांगितलं पाहिजे की आम्ही यापुढे गांधीवादानं नाही तर सावरकरवादानं तुमच्याशी व्यवहार करणार आहोत. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.